महायुतीचे सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित महायुतीचे सर्व मतदार बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज कॅप्टन abhijit adsul यांची जाहीर सभा. दर्यापूर या शहराला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. दर्यापूरच्या शेजारीच असलेला शेंडेगाव ही वैराग्य मूर्ती संत गाडगेबाबा यांची जन्मभूमी. वैचारिक वारसा लाभलेल्या या मतदारसंघात कॅप्टन abhijit adsul यांच्या रूपाने एक उच्च शिक्षित उमेदवार आम्ही दिलेला आहे. विकासाचा ध्यास असलेला एक कार्यकर्ता आहे. मूर्ती लहान पण कीर्तिमान असं एक आपला कार्यकर्ता आहे. त्याचे वडील माजी खासदार, माजी मंत्री आनंदराव अडसूळ हे सच्चे शिवसैनिक. शिवसेना वाढवण्यासाठी त्यांनी घाम गाळला. बाळासाहेबांचे विचार महाराष्ट्रभर पसरवण्यासाठी त्यांनी कष्ट घेतले, परंतु त्यांनी तत्व कधी सोडली नाहीत. या लढवय्या शिवसैनिकाचा वसा आणि वारसा अभिजित पुढे चालवतोय. वारसा नाही तर खऱ्या अर्थाने त्याचं जे काम आहे ते पाहून त्याला संधी दिली आहे. महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यात देखील जवळपास 20 ते 25 राज्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम या ठिकाणी abhijit adsul करतोय. मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो, कारण शेवटी आपली शिवसेना ही चार अक्षरं घराघरात पोहोचवण्याचं काम या ठिकाणी अभिजितच्या माध्यमातून होतोय. खरं म्हणजे अभिजित पायलट आहे, विमान चालवतात की नाही अजून माहीत नाही, आता थांबलं आहे. आणि 23 तारखेला मात्र त्यांच्या विजयाचं विमान दर्यापूरची जनता उडवल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर दर्यापूरचं विमान जोमाने टेक ऑफ घेतल्याशिवाय राहणार नाही. विकासाचं टेक ऑफ असेल ते. आणि म्हणून आमदार नसले तरी कॅप्टन माझ्याकडे सारखा लोकांची कामं घेऊन येत असतो. त्यामध्ये दर्यापूर, अंजनगाव, amravatiची कामं सातत्याने येत असतात. कुणाचं ऑपरेशन करायचं आहे, कुणाला एअर ॲम्ब्युलन्स पाहिजे, कुणाला मदत पाहिजे, कुणाला मुख्यमंत्री सहायता निधी पाहिजे, कुणाला हॉस्पिटलची मदत पाहिजे, कुणाला मुंबईला शिफ्ट करायचं आहे याचं बिल माफ करा, त्याला मदत करा, कुणाचा शेतीचा प्रश्न आहे, कॅप्टन न थकता सातत्याने या ठिकाणी कामं करतो.
खरं म्हणजे आणि मी देखील त्याचं हे अतिशय आग्रही असतो नेहमी कामांच्या लोकांच्या प्रती एक प्रामाणिकपणे काम करण्याची तळमळ त्याच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून आणि खऱ्या अर्थाने काही लोक म्हणतात काय बाहेरचं पार्सल आहे तुला, काही लोक म्हणतात बाहेरचं, अरे याचं घर आहे इथं, इथं खासदार झाले, इथं आमदार झाले, या लोकांना बाहेरच्या पार्सल बनणाऱ्यांना त्यांचं पार्सल इथून पाठवून द्या, कायमचं पाठवून द्या आणि कॅप्टन अभिजित याला प्रचंड मताधिक्याने विजय करा. अरे तो 24 तास अंजनगावचे दर्यापूरचे प्रश्न सोडवतो, आमदार नसताना देखील या ठिकाणी निधी मिळवतो, रस्ते बांधतो, पूल बांधतो, त्याला तुम्ही बाहेरचं पार्सल म्हणता. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवण्याची वेळ आणि संधी आपल्या हातात आलेली आहे. आणि म्हणून न थकता काम करणाऱ्या अभिजितला या ठिकाणी आता विधानसभेत पाठवायचं आहे. मगाशी मी सांगितलं मुरादेवी आणि जगदंबा मंदिर संस्थांच्या विकासासाठी पण आपण 3 कोटी रुपये निधी दिला आणि हे अभिजितच्या पाठपुराव्यामुळेच झालंय. म्हणून यामध्ये मी सगळ्यांना सांगतो की महायुती मजबूतीने लढते, महायुतीमध्ये कोणी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आणि मी राणा परिवाराला देखील सांगतो, तुम्ही महायुतीचे घटक आहात, महायुतीचे घटक आहात, महायुतीमध्ये सरकार तुमच्या मागं उभं राहिलंय आणि म्हणून हे सरकार आणण्यासाठी कॅप्टन abhijit adsul पण आपल्याला पाहिजे. आणि म्हणून मी सांगतो की आपण देखील महायुतीची शिस्त पाळली पाहिजे. महायुतीमध्ये आपण राहायचं आणि महायुतीविरुद्ध काम करायचं हे बिलकुल या ठिकाणी कोणी करता कामा नये. अशा प्रकारचं आवाहन मुख्यमंत्री म्हणून मी करतो आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.